नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात सुतेजा फडके लिखित काळीज एक अनोखी कथा आणि अभिवाचन आहे Prshuram Sondge. चला तर मग ऐकूया काळीज. घामाने डबडबले अवस्थेत ती आत आली आणि कॉटवर आडवी झाली. काय झालं ग? काय झालंय? जेवताना का उठून गेलीस? मळमळते मला. मी नाही जेवत आता, तुम्ही घ्या जेवून, असं म्हणून ती तशीच पडून राहिली. गेल्या दोन दिवसापासून तिला असंच होत होतं. दिवसाची सुरुवातच मरगळलेल्या अवस्थेत होत होती. स्वयंपाक करताना आतून ढवळून यायचं, डोकं अगदी गच्च व्हायचं, उलटी झाली तर बरं झालं वाटायचं. नाईलाज म्हणून कसं तरी स्वयंपाक करायची आणि आवरून दोघंही बाहेर पडायची. खरं तर नव्या नवलायचे लग्नानंतरचे दिवस होते त्यांचे. घर पण अगदी मनासारखं डोंगराच्या कुशीत मिळालं होतं. तिच्याप्रमाणेच घरमालकसुद्धा निसर्गवेडे होते. घराजवळच्या मोकळ्या जागेत त्यांनी घरगुती शेती फुलवली होती. जोडीला सर्व फळझाडे आणि फुलांची बाग देखील जोपासली होती. तुम्हाला जे लागेल ते हक्कानं घ्यायचं असा प्रेमळ आग्रह पण होता त्यांचा. आल्यानंतरच दोन महिने छान गेले होते, पण आता मात्र तिला सगळ्यांची शिसारी येत होती. दोन तीन दिवस असेच गेल्यावर शेवटी त्यानं तिला दवाखान्यात नेलं आणि डॉक्टरांनी आनंदाची बातमी सांगितली. सुरुवातीला असंच होतं, घाबरायचं कारण नाही असं सांगून काही औषधं लिहून दिली. दोघेही खुशीतच घरी आले. आईबाप होणार म्हणून दोघांनाही आनंद झाला. त्यानंतर पुढची स्वप्न रंगवायला सुरुवात केली. आई तर होणार आहे आपण, पण हे पेलवल का, झेपेल का या विचारानं ते हैराण व्हायची. त्या डोळे कडकच, पाणीसुद्धा पचेना. काही खाल्लं की उलटून बाहेर यायचं. आई बाबा फोन करून खुशाली विचारत. आई काही घरू घरगुती उपाय सांगायची. सुरुवातीला तिला उलटी व्हायला लागली की तो तिच्या मागं धावायचा. तिचा म्लान चेहरा पाहून तोही कसनूचा चेहरा करायचा. पण रात्रंदिवस तिच्या उलट्या बघून आता तोही हैराण झालाय, नव्हे वैतागलायच. तिला कशाचाही वास यायचा आणि उलटी व्हायची. रात्री अंथरुणावर पडली की उशीचा वास मळमळून यायचं तिचं नेहमीच, म्हणून तो आता थोडं दुर्लक्ष करायचा. त्या दिवशी रात्री असंच तिला मळमळून आलं. बाहेर रिकाम्या जागेत ती उलटी करायला गेली आणि अचानक समोरच्या कुंपणाबाहेर कोणीतरी उभं असल्याचं तिला जाणवलं. ती प्रचंड भ्याली. कशीतरी चूळ भरून तिकडं न बघताच भरकन घरात आली आणि दरवाजा बंद केला. थंडीच्या दिवसातही ती घामाघूम झाली. त्याला सांगावं तर तो गाढ झोपलेला.
पाय पोटाशी घेऊन तशीच निजली. सकाळी पुन्हा गलबलून आलं, पण बाहेर जायची हिंमत होईना. जाणं तर भाग होतं, उजाडलं होतं, तितकी भीतीही नव्हती. उलटी झाल्यावर हिंमत करून कुंपणापलीकडं बघितलं, कुणीच नव्हतं. हाय असं वाटलं. रात्री पुन्हा उलटी, आता काय करू? त्याला उठवलं. तो म्हणला, मी आहे जागाच. त्याला कसं सांगायचं की तिकडं कुणीतरी दिसले काल? तो चेष्टा करेल. जोराची उलटी झाली, पुन्हा पलीकडे कुणीतरी असल्याचा भास. आता तिनं हळूच तिकडं बघितलं. एक काळा कभिन्न, अंगात फक्त बनियान, लुंगी नेसलेला राकट चेहऱ्याचा माणूस जो तिच्याकडे एकटक बघत होता. आता मात्र ती हादरली. जीवाच्या आकांतानं तिने धाव घेऊन घरात पाऊल टाकलं. दर दरवाजा घट्ट लावला. खुर्चीत बसली, गच्च डोळे मिटले, पण डोळ्यासमोर तो माणूस काही जाईना. धावपळीमुळे पुन्हा बडबडून आलं. दरवाजा किलकिला करून तिनं कुंपणाकडे बघितलं, तो तिथं नव्हता. मोकळी होऊन आत आली. सकाळ होताच तिनं त्याला दोन रात्रीची हकीकत सांगितली. मला लगेच का उठवलं नाहीस म्हणूनच तोच तिला रागवला. आज बघतोच कोण आहे ते, असं म्हणून तिला दिलासा दिला. संध्याकाळी घरी आल्यावर पुन्हा तिला त्रास व्हायला लागला. आता मात्र तो तिच्यामागे सावलीसारखा उभा राहिला. तिने धाडसानं कुंपणा पलीकडे बघितलं, कोणीच नव्हतं. रात्री पण त्रास झाल्यावर तो तिच्यासोबत बाहेर गेला, तेव्हाही कुणी नव्हतं. तुला नक्की भास झाला. तू कसली कसली पुस्तकं वाचतेस, त्यामुळं मनात काही बाई येतं तुझ्या, असं म्हणून त्याने विषय संपवला. पण तिला माहीत होतं की नक्की कुणीतरी तिच्या मागावर होता. पुढचे दोन दिवस तो तिच्यासोबत सतत राहिला, पण तो माणूस दिसला नाही. कंपनीच्या कामासाठी त्याला परगावी जायचं होतं. संध्याकाळी लवकर येतो म्हणून लवकर घरातून बाहेर पडला. संध्याकाळी स्वयंपाक आवरून ती त्याची वाट बघत बसली. शेजारच्या घरातून लसणाच्या फोडणीचा वास आला आणि तिला एकदम मळमळलं. जोरात उलटी झाली. नेहमीच्या सवयीनं बघितलं तर तो माणूस पलीकडे उभा. यावेळी फक्त कपड्यात बदल होता. पॅन्ट शर्ट घातलेला आणि जरा बऱ्या अवतारात होता. हा त्याचा सोक्षमोक्ष लावायचा असं मनाशी मोजून न घाबरता ती आत आली. ती रात्री उशिरा घरी आला.
तिने तिला काहीच सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशी अगदी उजडताच ती कुंपणाजवळ गेली. तिथे काकू भांडी घासत होत्या. तिला बघताच तिने आपले हात धुतले आणि तिला घरात बोलवलं. ती घरात गेली. हा, पाणी घे बाळ, कशी आहे तुझी तब्येत? असं त्याने विचारतात तिच्या घशात आवंडा अडकला. अगं, तुझ्याकडं गोड बातमी आहे ना? तुम्हाला कसं कळलं? हे केस अनुभवणं पिकलेत बाई. काकू, मी ते विचारायला आले होते की तिचं बोलणं अडवत त्या म्हणाल्या, हेच विचारायचं होतं ना तुला की रात्री कोण उभं असतं ते? अगं, आमचे हे आहेत ते. यावं बाहेर असं म्हटल्यावर ती व्यक्ती रोज रात्री दिसायची ती बाहेर आली. अगं, आमचे खूप हळवे आहेत. तुझ्याच वयाची आमची मुलगी मंगल, जी सध्या नवऱ्याबरोबर भाटियाला आहे, तिला पण दिवस आहेत. आम्ही पडलो इतक्या दूर, फोनवर तिची खुशाली कळते, पण बापाचा जीव लेकीवर जास्त असतो बघ. ती लग्न होऊन गेली आणि तुम्ही इथं राहायला आलात. तिची गोड बातमी मागच्या पंधरा दिवसात समजली. तेव्हापासून हे तिला भेटण्यासाठी आतुर झालेत, पण काय करणार, इतकं लांब जाऊ पण शकत नाही. त्यात तुला होणाऱ्या उलट्या बघून यांचा जीव वरखाली होत होता. रात्री तुझ्यासोबत कुणीतरी असावं म्हणून ते बाहेर येऊन थांबतात. तुझ्यात त्यांना आमची मंगल दिसते. तुला राग तर येत नाही ना? तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. एका बापाचं काळीजात तिला कळलं होतं. बाप मग तो कुणाचाही असो, त्याच्या पोटात आभाळ माया असते, जी उमजायला आयुष्य पुरत नाही. तिने दोघांना नमस्कार केला. आदरानं त्यांच्याकडं बघितलं. आज तिला ते काळे भिन्न वाटले नाहीत. पांडुरंग माऊलीची स्नेहार्द्र नजर तिला चिंब भिजवून गेली. धन्यवाद. ही कथा कशी वाटली कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.